शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणासमोर सादर करीत आहे. कृपया त्याचा आपण वापर आपल्या कुठल्याही धार्मिक विधीमध्ये करू शकता. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजची विशाखा नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. रात्री नऊ वाजून अकरा मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल, तर सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मास शुक्ल पक्षे बुधवार वासरे विशाखा नक्षत्रे सिद्ध योगे बालव करणे त्रयोदशी शुभती वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत आहे.
या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनण्याचा योग राहील. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक वीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक वीस आणि पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाही, कारण गुरु आणि शुक्राचा अस्तंगत काळ सुरू आहे. विवाह मुहूर्त दिनांक तेवीस आणि तीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेला आहे एकमेव दिनांक तीस. या देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरात पण करू शकता. कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण एकदा प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्या मूर्तीवर आपल्याला दररोज संबंधित देवतेंचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशी मूर्ती खंडित मानल्या जाऊन ती आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहत नाही. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या काळामध्ये वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास किंवा योग्य पंचांग धारकास आपण संपर्क साधून ती वेळ जाणून घेऊ शकता आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करून आपण तो मुहूर्त निवडू शकता, जेणेकरून त्या विधीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी पाच वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो प्रदोष व्रताचरण आहे, यासाठी माझा स्वतंत्र शॉर्ट व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. त्यामध्ये नियम नियमांचा उल्लेख केलेला आहे. त्या प्रदोष व्रताचरणामध्ये सुचिरभूत प्रदोष काळामध्ये आपल्याला जवळच्या शिवलिंगा शिवलिंगा शिवालयात जाऊन शिवलिंगावर रुद्राभिषेक घ्यायचा आहे आणि सर्व सोपस्कार करून आपल्याला मंत्रजप, दानधर्म जे काही आपल्याला करता येईल ते करायचं आहे मित्र. त्यानंतरच घरी येऊन आपण हा उपवास सोडायचा आहे. सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटानंतर घबाड योग हा सुरू होत आहे आणि त्याचबरोबर भद्रा योग देखील सुरू होत आहे. तर घबाड योग म्हणजे आपण ज्या कामामध्ये यश हात घालणार त्यात आपल्याला यश प्राप्ती होईल. आणि भद्रा योग हा विष्टीकरणाचा भाग आहे, तो अशुभ योग आहे. यात महत्वाची कामे शक्यतो आपण टाळायची आहे. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील परलोकात तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे असते. आणि त्यानिमित्त आपण ब्राह्मण पंडित व पुजारी देवतेला विधिवत दान करायचे आहे. गरजवंतांना देखील आपण दानधर्म करू शकता मित्रांनो. यानेच आपल्या पितरांची तृप्ती होऊन आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम येत या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहेत तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये पण शक्यतो आपल्याला महत्वाची कामे जी आहेत ती टाळायची. राहूच्या प्रभावाखाली येणारी कामे शक्यतो अपयशी ठरतात. ज्यांना राहू शुभ असेल त्यांना ती शक्यतो यशस्वी ठरतात. त्यामुळे आपण ही सावधानता बाळगायची आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.